हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अगदी सहज सोपी अशी रेसिपी, अतिशय पौष्टिक असे लाडू, रोगप्रतिकारक शक्ती लाडू. तर कसे बनवायचे ते बघूया. तर 2 वाट्या मी बदाम घेतलेले आहेत आणि 1 वाटी काजू घेतलेले आहेत. आपल्याला हलकंसं अगदी गरम करायचं आहे, जास्त डाग लागेपर्यंत आपल्याला गरम करायचे नाही, कारण डाग लागेपर्यंत भाजलं तर लाडू एकदम असं करवट होऊन जातात. तर हलकंसं अगदी गरम करायचे आहे. तर बघू शकताय अजिबात कुठेही डाग लागलेला नाही. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत एका भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये. आता हे काढून घेऊया. तर 2 वाट्या बदाम आणि 1 वाटी मी काजू हलकंसं असं भाजून घेतलेलं आहे आणि एका भांड्यामध्ये आता काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर आपल्याला त्याच कढईमध्ये 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. तर बघू शकता आता मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला शेंगदाणे पण एकदम असे खरबूज भाजून घ्यायचे आहेत, अगदी असं सहज साल निघेलवरची असं भाजून घ्यायचं आहे शेंगदाणे. तर मस्त छान असे हलकंसं आपण भाजून घेऊया. अतिशय सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची, नवशिकाऊ मुले सुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. अतिशय पौष्टिक लाडू. आता शेंगदाणे पण छान आता खरबूज भाजलेले आहेत, हे पण आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि थंड करून लगेच आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आता एकदम असं बारीक न करता आपल्याला एकदम अशी पावडर पण करायचं नाही, एकदम जाड पण ठेवायचं नाही, मिडियममध्ये मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर मी आता मिडियममध्ये मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, बघू शकताय. तर या पद्धतीने मला जर जाड आवडत असेल तर तुम्ही जाड पण ठेवू शकताय, पण मी मिडियम असं पावडर करून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये पूर्ण असं मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलं आणि मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घेऊ शकताय. गूळ मिक्सरला फिरवला आणि पुन्हा छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी छान असं दोन्ही हाताने मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय, कारण आपला गूळ सगळीकडे लागेल असा छान असा व्यवस्थित मिक्स केला. आता याचे आपण लगेच लाडू वळून घेऊया आणि झटपट लाडू वळून होतात याचे, काहीही मेहनत नाही लाडू वळवण्याची, बघू शकताय. तर अगदी सहज आपल्याला 5 मिनिटात लाडू वळून होतात याचे. तर मी मिडियम आकाराचे असे लाडू वळून घेतलेले आहेत, बघू शकताय या आकाराचे. तर छान मस्त अतिशय पौष्टिक लाडू आपले लाडू तयार होत आहेत. आहे ना एकदम अशी सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि शेंगदाण्यावरची मी साल पण काढली नाही, अक्सस साल न काढता लाडू बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मग काय तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदम अशी सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची. लहान मोठ्यांची सगळ्यांना आवडणारे लाडू तयार आहेत.